नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच अपेक्षा करते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आपल्या मनात एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होतच नाही. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अगदी आटोकाट प्रयत्न केले पण तरी देखील ती इच्छा पूर्ण झाली नाही. काही ना काही कारणास्तव ती इच्छा पूर्ण होऊन राहूनच गेली. तर मी तुम्हाला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही अगदी मनोभावे श्रद्धेने केली तर निश्चित तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती स्वामी महाराज पूर्ण करतील. अहो ती सेवा कोणती तेच जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रत्येक प्रत्येक संकटात, दुःखात, सुखात आपल्या पाठीशी उभे असतात. आपण कोणत्याही अडचणीला सामोरेला घाबरून न जाता आपल्या पाठीमागे स्वामी महाराज आहेत म्हणून आपण अगदी न चुकता त्या संकटांना तोंड देत असतो. मग असंच आपली एखादी इच्छा आहे किंवा आपण म्हणतो की तोंडाजवळ आलेला घास निघून गेला, म्हणजे एखादी इच्छा आहे ती पूर्ण व्हायची पण होता होता राहून जाती, असं अनेकांच्या बाबतीत घडतं. मग आपण जर स्वामी चरित्र सारामृताचं जर पारायण केलं तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटणार आहे. मग एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा का? नाही, आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करायचे आहे. आणि तुम्ही जर अगदी संकल्पयुक्त 108 स्वामी चरित्र सारामृताचे पाठ केले तर खरंच सांगते, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा पूर्ण होता होता राहूनच गेली तर तुम्ही अगदी श्रद्धेने मनोभावे हे 108 पारायण करा, निश्चित तुम्हाला याचं फळ 100% मिळणार आहे. मग आता स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा कधी करायचा? तुम्ही ह्या पाठ कधीही सुरू करू शकता. फक्त तुमचा मासिक धर्म झालेला असेल किंवा घरात सुतक वगैरे नसेल, काही विटाळ नसेल तर तुम्ही सुरू करू शकतात. आता लगेच पोथी घ्यायची सुरू करायचं का? नाही, तुम्ही तुमच्या एका इच्छेसाठी किंवा तुम्हाला महाराजांनी खूप काही दिलं आहे किंवा तुम्हाला काही महाराजांकडून हवं आहे त्यासाठी तुम्हाला हा संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. मग कसा करायचा तर ते सांगते. आपल्या सर्वांकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, जेही असेल ते चालेल. नसेल तर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणार आहे, त्यावर महाराजांचा फोटो आहे. आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला ती पोथी ठेवायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कलश भरू शकता, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तुमच्या आजूबाजूला जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही एक नारळ आणि एक खडीसाखर ते केंद्रात घेऊन जायचं. मग आता ते का घेऊन जायचं तर ते पण सांगते. बघा, आपला एखादा नवस आहे किंवा तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यात कोणतीही अडचण येऊ नये, जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा केंद्रात जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, खडीसाखर आणि नारळ तिथं ठेवायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, स्वामी महाराज मी आजपासून 108 स्वामी चरित्र सारामृताचं जे पठण आहे किंवा जे पारायण आहे ते करणार आहेत, ते संकल्पयुक्त करणार आहेत. फक्त ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, यात कोणत्याही अडचणी विघ्न येऊ देऊ नका असं म्हणायचं आहे. त्यांना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तुम्ही कलश स्थापन करू शकता, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला जी पोथी आहे ती पाटावर मांडून घ्यायची आहे. पण आता जी पोथी आहे तुम्ही ज्या ठिकाणी मांडणार आहात त्या ठिकाणची जी पोथी किंवा जी जागा आहे ती तुम्हाला 108 दिवस जी पोथी आहे त्या त्याच ठिकाणी ठेवायची आहे. तिथून ती पोथी हलवायची नाही, उचलायची नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मग त्यामुळे तुम्ही अशी जागा निवडा की 108 दिवस ती तिथून जी पोथी आहे ती हलणार नाही किंवा ती जागा तुम्हाला वापरायची नाही, तुम्हाला साईडला किंवा जिथं जागा भेटेल तिथं तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर चौरंगावर पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडा आहे तो अंथरायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. आता दिवा असा लावा की 108 दिवस आपल्याला तो दिवा तेवत नाही ठेवता आला तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला दिवा जो आहे तो तेवत ठेवावा लागणार आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे, देवाजवळ बसायचं आहे. आपल्याला मूर्ती फोटो असेल फोटो तुम्ही तिथं ठेवू शकतात, फोटो स्वच्छ पाण्याने पुसायचा आहे. अष्टगंध फूल धूप दीप आपल्याला दाखवायचं आहे. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला जर 108 दिवस न चुकता जर अभिषेक करता आला, अभिषेक करताना तुम्हाला जर पवमान सूक्त, श्री सूक्त, त्यासोबत रामरक्षा स्तोत्र, श्री विष्णू सहस्रनाम 11 वेळेस जो मंत्र आहे तो म्हणता आला, अथर्वशीर्ष म्हणता आला, अतिशय उत्तम. पण तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही दर गुरुवारी ते देखील अभिषेक करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती तुम्ही तिथे ठेवू शकतात किंवा मूर्ती तिथं नसेल ठेवायची तर तुम्ही देवघरात देखील स्वामींची मूर्ती ठेवू शकतात. आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, एक तांबण घ्यायचं आहे. आता आपण संकल्पयुक्त पाठ करणार आहोत, म्हणजे तुम्ही काहीतरी संकल्प करणार आहात आणि कोणतीही गोष्ट संकल्प केल्याशिवाय आपण ती पूर्ण होऊ शकत नाही, म्हणजे कोणत्याही गोष्टीला संकल्प करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला आसनावर बसायचं आहे, एक तांबण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळद कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे, मी तृप्ती, माझं गोत्र काश्यप्य, माझा जो संकल्प आहे, मला जेही जीवनात तुम्हाला काय पाहिजे असेल ते, आता तुमचा संकल्प वेगळा असणार आहे, तुम्हाला जो संकल्प करायचा तो संकल्प तुम्हाला उच्चारण करायचा आहे. त्यानंतर माझी ही ही इच्छा आहे, ही तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा आणि मी आजपासून श्री स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त 108 पारायण करणार आहे. यात कोणतंही विघ्न येऊ देऊ नका. तुम्ही माझ्याकडून हे जे 108 पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. परत हात सोडायचा आहे आणि परत महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक माळ न चुकता फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर माळ ठेवून द्यायची आहे आणि त्या दिवशीपासून तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं जे पाठ आहे ते सुरू करायचं आहे.
त्यानंतर शक्यतो आता काही नियम आहेत का, तर हो, तुम्ही संकल्पयुक्त पाठ करणार आहात तर मग काहीतरी नियम असणारच आहे. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पहिल्या दिवशी ज्या वेळेस पारायण करणार आहात त्यावेळेस रोज न चुकता तुम्हाला त्याच वेळेस पारायण करायचं आहे. मग तुम्ही जर पहिल्या दिवशी सकाळी पारायण केलं अतिशय उत्तम, कारण सकाळची वेळ ही चांगली असते, पटकन होऊन जातं, त्यात काही अडीअडचणी येत नाही, कुणी मध्ये बोलत नाही, तर तुम्ही सकाळी करू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला शक्य नसेल, आता शक्यतो एक वेळ ठरवूनच घ्या, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आता तुम्ही ही सेवा करणार आहात तर त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावंच लागणार आहे. सकाळी लवकर उठा आणि सकाळी सकाळी ही सेवा जी आहे ती करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता जेव्हा आपण जी सेवा करणार आहोत, जे आसन वापरणार आहोत ते आसन आपल्याला 108 दिवसापर्यंत, 108 दिवसापर्यंत ते आसनच आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करणार आहोत तर मांसाहार तर नाही, मांसाहार शक्यतो जे पाठ करणार आहात त्यांनी वर्ज्य करा, त्यांनी चुकूनही खाऊ नका. घरात पती ऐकत नाही, मुलगा ऐकत नाही, बनवावंच लागतं, तर त्यासाठी तुम्ही सकाळी स्वामी चरित्र सारामृताचं जे पाठ आहे, पारायण आहे ते सकाळीच करून घ्या. आता घरात ऐकत नसतील, वादविवाद असतील तर तुम्हाला करण्याशिवाय पर्याय नाही, कारण आपण महाराजांची सेवा करत आहोत, ते भांडतात, आपण जरी भांडलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काहीही फरक राहणार नाही. आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण स्वामींची सेवा करत आहोत, त्यामुळे काही गोष्टीकडे लक्ष द्या, काही गोष्टीकडे लक्ष न दिलेलंच बरं असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मद्यपान चुकूनही करू नका. आता घरात पती ऐकत नसेल तर आपण त्याला काहीही करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, पर अन्न घ्यायचं का? पर अन्न म्हणजे काय, तर आई वडिलांकडं, बहिणीकडं, भावाकडं किंवा शेजारी तुम्ही पर अन्न घेऊ शकत नाही. पर अन्न तर पर अन्न असतं. मग आता बिस्किट, दुकानातल्या वस्तू आहेत त्या, तर त्या चालतात, कारण तुम्ही त्यांना पैसे देऊन त्या घेत आहात, त्यामुळे ते पर अन्न नाही. पण पर अन्न शक्यतो टाळा. सगळ्यात महत्त्वाचं, कांदा लसूण खाणं सुद्धा टाळा, कारण हे तामसी अन्न आहे आणि याने चिडचिड होते, राग येतो, तिरस्कार येतो. ते कमी करण्यासाठी आपल्याला अगदी सुंदर आयुष्य जगण्यासाठी आपण स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करणार आहोत, त्यामुळे या गोष्टी शक्यतो टाळा. आता घरात ऐकत नसतील, कांदा लसणाची भाजी जमत नसेल तर कांदा लसूण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त सात्विक अन्न जे आहे ते खायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहात किंवा पारायण सुरू केलं आहे, त्यामुळे कुणाशी त्यांचा अपमान करू नका, कुणाला वाईट वाटेल, कुणाला रडू येईल असं सुद्धा तुम्ही चुकून बोलू नका. कारण सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टी भेटणं हे आपल्या नशिबावर अवलंबून असतात आणि नशीब, आपण जर चांगले कर्म केले तर चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच घडत असतात. त्यानंतर आता ब्रह्मचर्य पाळायचं का, तर तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी जर स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, पण शक्यतो शक्य असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळू शकतात, असं काही तुम्हाला कंपल्सरी किंवा फोर्स नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता आजूबाजूला कुठेतरी प्रसाद असेल किंवा काहीतरी भंडारा वगैरे असेल तर मग तिथं आम्ही जाऊन जे प्रसाद आहे ते खाऊ शकतो का, तर हो, खाऊ शकतात, कारण हा देवाचा प्रसाद आहे, हा पर अन्न नाही, हा देवाचा प्रसाद आहे, तुम्ही तो जाऊन ग्रहण करू शकतात, खाऊ शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर 7 दिवस तुम्हाला चुकूनही जी पोथी आहे त्या पोथीला जी पारायण आहे ते पारायण करायचं नाही. 7 दिवस तुम्हाला पारायण थांबवायचं आहे. घरामध्ये कोणी असेल, सासू सासरे, आई वडील, भाऊ बहीण, तर ते करू शकतात. त्यांची जर इच्छा असेल तर ते करू शकतात. त्यानंतर तुमचा मासिक धर्म झाल्यानंतर त्याच्या पुढचं तुम्ही कंटिन्यू करू शकतात, त्यांची इच्छा असेल तर. त्यासोबतच घरामध्ये जर सुतक असेल तर सुतकामध्ये सुद्धा तुम्हाला 13 दिवस 14 दिवस, जर जवळचं असेल तर 13-14 दिवस तुम्हाला चुकूनही ते जे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आहे ते करायचं नाही. त्या दिवसापर्यंत तुम्हाला ते थांबवायचं आहे. घरात कुणालाही तुम्ही वाचायला लावू शकत नाही, कारण सुतक आहे. सुतकामध्ये विटाळ सगळीकडे होत असतो. मग आपण म्हणतो की मी स्वामीचरित्र सारामृताचं जे 108 पारायण आहे ते मी आता अर्ध केलं, नंतर अर्ध केलं, ओढून केलं, सगळं केलं, मग तरी स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करत नाही का? तर तुम्ही ही एक चूक करता, त्यामुळं तुमची इच्छा पूर्ण होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं जे संकल्प आहे किंवा जे पारायण आहे तुम्ही करणार आहात, पण तुम्हाला 100% इच्छा असेल की हे पारायण माझं पूर्ण हो, तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ती म्हणजे कोणती? मी, माझे जे मित्र मैत्रिणी, माझी जाऊ दीर भाऊ भाऊजाई जेही असतील, मैत्रिणी ते जेही असतील, मी आजपासून स्वामी चरित्र सारामृताचं 108 पारायण सुरू केलं आहे. माझी इच्छा आहे की मला गव्हर्नमेंट जॉब भेटावा, माझी इच्छा आहे की माझं कुठेतरी सिलेक्शन व्हावं, माझी इच्छा आहे की माझ्या मुलांनी पास व्हावं. या गोष्टी तुम्ही चुकूनही बोलू नका. तुम्ही नवस केला आहे, संकल्प केला आहे, स्वतःसाठी संकल्प केला आहे, स्वतःसाठी नवस केला आहे, मग लोकांना बोलून दाखवण्याची गरज नाही. तुम्ही जर बोलून दाखवलं तर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होणार नाही. संकल्प पूर्ण होईपर्यंत आपण गोष्टी कधी न बोललेल्या बरं असतात. अशा वेळेस तुम्ही न बोललेलंच बरं राहणार आहे. तुम्ही जी सेवा करणार आहात ती चुकूनही कुणाला सांगू नका. सेवा पूर्ण झाल्यानंतर कोणत्या सेवेने पूर्ण झालं तुम्ही हे तेव्हा सांगू शकतात, पण सेवा करताना कुणालाही सांगू नका की तुम्ही कोणती सेवा केली आणि का केली, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चांगले जर कर्म तुम्ही करत असाल तर तुम्हाला चांगल्या कर्माचा चांगलाच फळ भेटणार आहे. आता एखादी चूक झाली तर मग काय करायचं? स्वामी महाराज मला शिक्षा देतील अशी तुम्हाला जर भीती वाटत असेल तर हे चुकीचं आहे. स्वामी महाराज तसं काहीही करत नाही, पण तुमची जर एखादी चूक झाली तर स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसा, हात जोडा आणि त्यांना सांगा की स्वामी महाराज माझ्याकडून हे चुकलं आहे, तुम्ही मला माफ करा, यानंतर मी ही चुकी करणार नाही असं सांगायचं आहे. त्यानंतर स्वामींना तुम्ही अंतःकरणातून तुमची जी सेवा आहे ती सांगा, अंतःकरणातून तुम्ही ही सेवा करा. खरंच सांगते, स्वामी महाराज तुमच्या हाकेला ओ देतील आणि तुमची जी ही इच्छा आहे ती 100% पूर्ण होईल. बघा, अगदी साधे आणि सोपे हे नियम आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या स्वामी चरित्र सारामृताची 108 पारायण करायचे आहे. शक्य असेल तर खरंच, आणि एखादी मनातील इच्छा असेल, आता मनातल्या इच्छा अनेकांच्या असतात, मला डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, मुलगा इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, मला स्वतः गव्हर्नमेंट जॉब लागेल का, मला एखादं शॉप टाकायचं आहे, मला ब्युटिशियन व्हायचं आहे, किंवा माझा जो बिझनेस आहे तो चांगला चालेल का, या अनेकांच्या अनेक इच्छा असतात. त्या पूर्ण करण्यासाठी जर आपण स्वामी चरित्र सारामृताचे 108 संकल्पयुक्त पाठ केले तर निश्चित आपली कोणतीही इच्छा पूर्ण होते. अनेकांना अनुभव आला आहे, तुम्हाला याचा निश्चित फरक पडेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.